हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आणि आज आहे फर्स्ट जानेवारी, नवीन वर्षाचा पहिला दिवस. आणि I know की जरा जास्तच लेट हा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, पण मध्ये एक दोन दिवस गॅप आला आणि आधीचेही काही ब्लॉग शेअर करायचे होते, सो त्यामुळे या ब्लॉगला जरा लेटच झालं. आणि वर्षाचा पहिला दिवस आणि आमच्या पारसनं पूर्ण धुक्यांच्या चादरीमध्ये हरवलेलं होतं. आज सकाळ सकाळ बराच वेळ आम्ही मस्त तो स्मॉग वगैरे सर्व एन्जॉय केलं. गॅलरीतच होतो आम्ही तिघंही मायलेकं, बराच वेळ डान्स वगैरे केला आणि त्यानंतर फ्रेश झाले. मुलांचं चालू झालं, मम्मा आज काहीतरी छान नाश्त्याला कर, आज वर्षाचा पहिला दिवस आहे, किंवा बाहेरूनच मागू असं तर त्यांना तिघांचंही म्हणणं होतं, पण म्हटलं नको, कारण म्हणजे आता बाहेर फिरूनही आलो आणि त्यानंतरही एक दोन वेळा मला बाहेर गावीसुद्धा जावं लागलं. सो बऱ्याच जे आहे बाहेरचं खाण्यात आलेलं आहे, म्हणून म्हटलं नको, मला थोडा त्रास झाला तर चालेल, पण मी घरीच काहीतरी छानसं बनवते. सो आता अप्पे बनवायचे होते, त्यासाठी मी अर्धा वाटी दही, एक मोठी वाटी रवा, थोडं मीठ आणि थोडं पाणी वगैरे घालून छान मिक्स केलं आणि पंधरा मिनटं त्याला रेस्ट द्यायला बाजूला ठेवलं. तेवढ्या वेळात मग कांदा, मिरची वगैरे सर्व, टोमॅटो, गाजर, ज्या काही व्हेजिटेबल्स होत्या जे मी अप्पेत टाकू शकते त्या सर्व जे आहे मी मस्त कट करून घेतल्यात. आता नेहमी मी काय करते, रव्यामध्ये सर्व व्हेजिटेबल तशाच टाकते, पण म्हटलं चला आज काही वेगळं करूयात, कारण आज ना ठरवलेलं आहे फार म्हणजे कामं नाहीच करायची आहेत मला, मस्त पूर्ण दिवस ना असा हसत खेळत असा एन्जॉय करायचा आहे मुलांसोबत. उद्यापासनं मुलांच्या शाळाही स्टार्ट होत आहेत, सो म्हटलं आजचा दिवस ना मस्त आपण एन्जॉय करू, खाण्यापिण्यात घालवू. आणि कामं करत बसलं ना की मुलांकडे दुर्लक्ष होतं किंवा त्यांच्यासोबत ना पाहिजे तसा वेळ नाही घालवता येत. सो डिसाईड केलं की जे करायचं आहे ते सर्व सोबत करू आणि हळूहळू करू, म्हणजे माइंडही जरा रिलॅक्स राहील आणि शरीरही. आणि आज ना अप्पे जरा वेगळ्या पद्धतीने करायचं मी ठरवलेलं आहे. नेहमी मी काय करते, जे काही व्हेजिटेबल्स कट करते ना त्या तशाच्या तशाच जे आहे रव्यात घालते, पण आज ना जरा तडका द्यायचं ठरवलेलं आहे रव्याला, त्याने ना टेस्ट खूप मस्त येते. सो तेल गरम केलं, त्यात जिरं मोहरी तडतडली की छान त्यामध्ये भरपूर कढीपत्ता घातला, कांदा, टोमॅटो, गाजर, सिमला मिरची सर्व मस्त थोड्या वेळ परतून घेतलं आणि तो तडका टाकला रव्यामध्ये. एकजीव करून झालं की त्यात थोडे मसालेही घातले मी.
धनेपूड, जिरेपूड आणि थोडासा चाट मसाला वगैरे वगैरे. सोबतच अर्धा चम्मच इनोही घातलं. आणि बघा हे क्यूट असं जे ऑइल डिस्पेन्सर आहे ते मी बोलवलं होतं मिशोवरनं, खूप आवडलं मला. आणि आता हळूहळू ज्या काही वस्तू मी बोलवल्यात ना त्या मी यूजमध्ये म्हणजे आणणार आहे. बरेचसे दिवस झाले ठेवून ठेवून आहेत, त्यांना मला खूप छान नीट असं ऑर्गनाईज करायचं आहे, पण मला ना त्याला असं स्पेशल टाईम द्यायचा आहे आणि सध्या तोच माझ्याकडे नाही, म्हणून जरा ते पेंडिंगवर आहे काम, पण करेल मी आता लवकरात लवकर सर्व माझं किचन पुन्हा एकदा रिसेट. आणि इथे ना मी जरा चेक करत होते हे ऑइल डिस्पेन्सर तुम्हाला आठवत असेल तर मिशो हॉलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. खूप क्यूट आहे, कलर फार व्हायब्रंट आहे. आणि इथे मी चेक करत होते कारण पॅन गरम झालं होतं आणि गरम पॅनलाच मी त्याने ऑइल लावलं, सो जळलं वगैरे का किंवा क्वालिटी वगैरे कशी आहे, पण क्वालिटी ए वन आहे, दिसायलाही क्यूट आहे आणि स्टडी पण वाटतं, छान स्ट्रॉंग वाटतं. सो त्यानेच जे आहे सर्व पॅनला मी ऑइल लावलं आणि त्यानंतर बघा माझे अप्पे दिसायला किती छान दिसत आहेत ना. आणि मी बऱ्याचदा ऐकते की अप्पेच्या भांड्यातनं अप्पे चिपकतात वगैरे वगैरे, पण होतं काय, आपण जेव्हा अप्पे उलटतो ना तर तेव्हा आपण चम्मचचा वगैरे यूज करतो, सो किंवा चाकूचा यूज करतो आणि त्याचे ना वरखडे पडतात भांड्यावर आणि त्यामुळे मग आपण त्यामध्ये अप्पे वगैरे टाकले की ते चिपकतात. सो प्रयत्न करा की त्या अप्पे पात्रासोबत जे लाकडी येतं ना अप्पे उलटण्याचं, त्यानेच उलटायचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं अप्प्यांचं जे भांडं आहे ते खराब होणार नाही. आणि नसेल ना तुमच्याकडे तर कोणत्याही भांड्यांच्या दुकानात ते इझिली मिळतं. सो चला अप्पे आता माझे जवळपास बनत आलेले आहेत. त्यानंतर इथे मी शेंगदाण्याची चटणी बनवायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी भरपूर पुदिना, सांबार, आलं, त्यानंतर लसूण आणि छान शेंगदाण्याचं कूट घातलं आणि मिक्सरमधनं फक्त फिरवून घेतलं. बघा काय मस्त माझी हिरवी चटणी आणि अप्पे बनवून तयार आहेत. इतके टेस्टी झाले होते ना की कायच सांगू तुम्हाला. फुललेही मस्त होते, मस्त वरनं क्रिस्पी आणि आतनं सॉफ्ट सॉफ्ट, आणि चटणीचं तर विचारूच नका, म्हणजे अगदी माउथ वॉटरिंग झाली होती बघूनच जे आहे म्हणजे भूक लागली होती मला. पण आधी सर्वांना सर्व केलं, त्यांचं पोट भरल्यानंतर सर्वात शेवटी जे आहे मी पण अप्पे एन्जॉय केलेत. आणि इथे समोर दिसतंय का तुम्हाला, म्हणजे जे सी बी आली होती आणि हे एक मोठं झाड आहे निंबाचं, त्याभोवती ना ते गड्डा करत होते, एका झाड उपटत होते. मला म्हणजे सुरुवातीला कळलंच नाही, पण मला असं वाटलं झाडच तोट तोडत आहेत ते आणि माझ्या म्हणजे मनात असं धस्स झालं की एवढं मोठं झाड का तोडत आहेत. तिथे ॲक्च्युली एक प्लांट होणार आहे, सोलर प्लांट होणार आहे आणि त्यासाठी बरीचशी जागा जी आहे त्यांनी क्लीन केली, छोटे मोठे बरीचशी झाडं तोडली. पण जे निंबाचं झाड दिसतं ना ते खूप मोठं आहे आणि असे मोठे मोठे वृक्ष तोडलेत ना, खरंच आपल्या पर्यावरणाचं खूप नुकसान होतं, कारण त्यांना वाढायला म्हणजे कितीतरी वर्षे लागतात आणि कट करायला काय अगदी पाच मिनिटात कट होतं. सो असं मनात चालू होतं की प्लीज तोडू नका, असं वाटत होतं ओरडू की काय करू.
पण फायनली त्यांनीसुद्धा ना त्याच्या आजूबाजूला जे काही छोटे छोटे झाड होते ते सर्व तोडलेत आणि I think ते झाड तसंच राहू देणार आहेत ते, का उद्या तोडतील वगैरे, गॉड्स नो. सो चला आता मी इथे बनवते आहे पनीरची भाजी. आता वर्षाचा पहिला दिवस आहे म्हटल्यावर काहीतरी विशेष झालं पाहिजे. सो सर्वांची इच्छा होती पनीर खायची. सो पनीर ना मी अगदीच थोडीच अशी जी आहे शॅलो फ्राय करून घेते, कारण पनीर जास्त तळले ना तर ते अगदी रबरासारखे होतात. आणि ही कढई सकाळी यामध्येच जे आहे मी अप्प्यांसाठी तडकाही बनवला होता. सो तशीच झाकून ठेवली होती, म्हटलं कशाला आता घासायचं आणि अर्ध्या तासाने पुन्हा त्यात भाजी करायची. सो त्याचमध्ये मी मग पनीर फ्राय करून घेतलं. त्यानंतर टोमॅटो कांद्याची वगैरे पेस्ट मिक्सरमधनं फिरवून घेतली. सोबत सुहानाचा मसाला होताच. सुहानाच्या मसाला ना दुधात मिक्स करून असा मी टाकते, खूप टेस्टी होते आणि भाजी अगदी धाब्यासारखी आपण हॉटेलवर खातो ना तशी होते. आणि खरं सांगू का, मला हॉटेलवरच्या ना पनीरच्या भाज्या आवडतच नाहीत. त्यामध्ये ते क्रीम घालतात आणि काय काय घालतात ना, त्या नुसत्या गुडचट गुडचट लागतात. मला मस्त असे तिखट भाजी आवडते पनीरचीसुद्धा. आणि तुम्हाला दिसतच आहे बघा, थोडं बटर आणि थोडंसं तेल घातलं मी, पण तरी भाजीला काय मस्त तेल सुटलेलं आहे. आणि सर्वात शेवटी त्यामध्ये पनीर घातलं आणि तुम्हाला दिसतच आहे भाजी काय मस्त बनलेली आहे. म्हणजे perfect colour, perfect consistency, perfect gravy आणि सर्वच किती छान दिसतंय ना. अगदीच सिम्पली वेनी जी आहे मी ही भाजी बनवलेली आहे. आणि म्हणजे भाजीला कलर येण्यासाठी जी काश्मीरी मिर्च पावडर वगैरे घालतात मी तीही घातली नाही, बीटही घातलं नाही आज, तरीसुद्धा भाजीला छान कलर आलेला आहे. चला आता वेळ आहे गार्निशिंगची. सो आधी छान कोथिंबीर जी आहे मी पूर्ण भाजीवर पसरवली आणि त्यानंतर ना असा एक पनीरचा क्यूब मी बाजूलाच ठेवला होता, कारण तो मला असा त्यावर छान किसून घालायचा होता. सो चला माझी छान अशी बटर पनीर मसाल्याची भाजी बनून तयार आहे. आणि यामध्ये मी जो सुहानाचा मसाला घालते ना त्यामुळे चव आणखीनच वाढते. पण तो मसाला ना पंचेचाळीस रुपयाचा आहे आणि अख्खं घाला असं त्या पॅकेटवर जरी लिहिलेलं असलं ना तरी मी अर्धाच घालते, थोडी कंजूसी करते, कारण पंचेचाळीस रुपयाचा मसाला एका भाजीत म्हणजे अतिच होतो नाही का. सो त्यामुळे दोनदा मी तो मसाला यूज करत असते. पण भाजी पहा तुम्ही काय मस्त बनली होती. छान जेवण केलं आणि बऱ्याच वेळनं खूप गप्पा गोष्टी केल्या. आज आरोहीचे पप्पाही घरीच होते. सो जेवण वगैरे सर्व सोबत सोबत ना खरंच मजा आली. बऱ्याचदा असं होते त्यांची शिफ्टमध्ये ड्युटी असताना कधी घरी असतात कधी ऑफिसला असतात. सो त्यामुळे आमचा असा सोबत जेवण्याचा वगैरे ना असं शेड्यूलच नाही आहे. जर असले घरी तर जेवायचं सोबत, नाही तर एकटे एकटे उरकून घ्यायचं, असं काहीसं आमचं असतं.
मी ना म्हणजे जवळपास पंधरा दिवस झाले तूपच काढलेलं नाही, त्यामुळे बरंच जी आहे साय जमलेली होती. कारण म्हणजे आधी फिरायला गेलो आणि त्यानंतर आल्यानंतरही मी दोनदा जी आहे बाहेरगावी गेली. आता कसं जवळ राहतो ना, त्यामुळे छोटे मोठे सर्वच फंक्शन जे आहेत अटेंड करावीच लागतात, नाहीतर तुम्हाला माहीत आहे रिलेटिव्जमध्ये मग राग वगैरे येतात. नागपूरला होते तर ना म्हणजे असं वाटायचं की काय तिकडे छान छान कार्यक्रम होतात आणि आपण इथे, पण आता जवळ आलोत ना तर असं वाटतं बरं होतं तिथेच, कारण छोटे मोठे कार्यक्रम प्रत्येकच अटेंड करा, नाहीच केलं एखाद्या वेळेस तर मग रुसवे फुगव्या फुगवे आणि असं बरंचसं जे आहे चालू असतं. पण त्यातच खरी मजा आहे सर्वांना सोबत घेऊन जसं मी बोलले ट्रिपवरनं आल्यावरनं सतत जे आहे एक दोनदा बाहेरगावी गेलेलीच आहे आणि उद्या पुन्हा मला जायचं आहे आमच्याच गावाला.
चालण्यात.
आमच्या घरीच वारीचा एक कार्यक्रम आहे. वारी म्हणजे खंडोबाची वारी असते, पूजा वगैरे असते, रात्रीचं जेवण, जागरण, गोंधळ, खूप मज्जा येते. सो तो कार्यक्रम आहे आणि त्यासाठीच जे आहे मी इथे साडी सिलेक्ट करते आहे. पण ना म्हणजे असं असतं आपलं कपाट गच्च साड्यांनी भरलेलं असतं, पण वेळेवर असं वाटतं की आपल्याकडे एकही साडी नाही, कारण प्रत्येक वेळेस असं वाटतं की काहीतरी नवीन घालावं, नेसावं. आणि सध्या माझीही मनस्थिती काहीतरी तशीच होती, मग ही नको ती नको, ही घातली होती ती त्या फंक्शनला घातली होती, असं सर्व काही डोक्यात चालू असताना ही एक साडी दिसली. ही माझ्या भावाच्या लग्नात जी आहे मी घेतली होती. खूप गोड कलर आहे. आता व्हिडिओमध्ये इतका छान नाही दिसत आहे तो लाईट कलर असल्यामुळे, पण खूपच गोड कलर आहे. त्यात खूप छान असं म्हणजे ग्रीन फ्लॉवर्स, लीव्ज वगैरे आहेत आणि खूप मस्त आहे. पण होतं कसं, गावी कामं वगैरे भरपूर असतात, बऱ्याचदा चुलीवर वगैरेही स्वयंपाक वगैरे थोडंफार करावा लागतो आणि त्यामुळे डाग वगैरे लागायची भीती असते. म्हणून म्हटलं नको बाबा, माझ्या साडीवर माझा खूप जीव आहे, खराब व्हायला नको, सो ठेवून दिली. आणि त्यानंतर ही शॉल बघा, खूप दिवसापासून मी हिला शोधत होती पण सापडतच नव्हती, कारण एका या साडीच्या बॉक्समध्ये अगदी खाली ठेवलेली होती ही, पण आज फायनली सापडली. अगदीच म्हणजे एखादी गोष्ट आपण सांभाळून ठेवतो आणि वेळेवर जेव्हा म्हणजे तिला शोधत असतो तर ती सापडतच नाही आणि असं वाटतं हरवली की काय. आणि फायनली चला शॉलही मिळाली, माझी साडीही सिलेक्ट झाली. आणि साडी शोधायच्या निमित्ताने का असेना माझ्या एक दोन साड्यांच्या ज्या घड्या वगैरे विस्कटल्या होत्या त्याही मी व्यवस्थित केल्यात. इतक्यात ही कुर्ती बऱ्याचदा तुम्ही माझ्या अंगावर पाहिली असेल. ही कुर्ती मला खरंच फार आवडते आणि त्याहून महत्त्वाचं कारण म्हणजे ना ही जरा लूज आणि छान अशी सुटसुटीत आहे. तशी मी सर्वच कुर्ती जी आहे लूजच घालते, अगदी टाईट घालायला मला आवडत नाही.
आणि दुसरं कारण म्हणजे त्यातनं पोटही दिसत नाही माझं. आणि आता दिवाळी वगैरे झाली आणि बऱ्याचशा गोष्टी, त्यामुळे जर असं टमी माझं वर आलेलं मला वाटतं आहे. त्यासाठी मी एक्सरसाइज जे आहे डेली करायला स्टार्ट केलेलंच आहे, पण त्यासोबतही मी अनेक उपाय जे आहे कमी म्हणजे करत असते. कारण माझं वे वजन ना वेल मेंटेन आहे, मला वजन कमी करायची काहीही गरज नाही. माझ्या हाईटनुसार माझं वजन परफेक्ट आहे, पण टमी मात्र कधी कधी जरा वाढलेला वाटतो आणि त्यामुळे मग एक्सरसाइज आणि खूप सारे उपाय वगैरे माझे चालू असतात. सो एक्सरसाइज तरी मी डेली करतेच आहे आता, पण त्यासोबत ना छोटे छोटे जे नुसके असतात ना आजीबाईचे बटव्यातले, तेही मी जे आहे यूज करत असते. पण त्याआधी बघा, मी फिरायला गेली होती, सो तिथने काय काय शॉपिंग केली हे तुमच्यासोबत शेअर करायचं राहूनच गेलं होतं. काही फार मोठी शॉपिंग नाही केली, फक्त हे एकच छोटंसं ब्रेसलेट घेतलं मी, अगदी फिफ्टी रुपयालाच आहे. आणि हे दोन कडे घेतले, बांगड्या घेतल्या, ह्याही फिफ्टी रुपयालाच आहे. इतकं दूर जाऊन मी फक्त जे आहे स्वतःसाठी शंभर रुपयाची जी आहे शॉपिंग केलेली आहे. कारण माहीत आहे का, ह्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याकडेही मिळतात, उलट तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी ना त्या महाग मिळत असतात. सो त्यामुळे मी अशा ठिकाणाहून शॉपिंग करायचं टाळतेच. खूपच काहीतरी वेगळं वाटलं, विशेष वाटलं तरच जे आहे मी घ्यायचा प्रयत्न करत असते. पण ह्या बांगड्या जरा आवडल्या होत्या मला, सो आणि आठवणही राहते अशी एखादी गोष्ट आपण तिकडनं घेऊन आलो तर, म्हणून त्या बांगड्या तेवढ्या मी घेऊन आले. आणि कालभैरवच्या तिथे ते ब्रेसलेट होते, त्यावर त्रिशूल वगैरे इविल I वगैरे आहे, सो ते जरा मला आवडलं, सो ते घेतलं. आणि चला तूपही बनवून तयार आहे आणि तुम्ही बघितलं छान जवळपास अर्धा लिटर तूप माझं इथे बनलेलं आहे. तर पोटावरची चरबी कमी करण्यासाठी ना मी काही दिवस झाले जिऱ्याचं पाणी पित आहे. जिऱ्यामुळे ना आपलं मेटॅबॉलिझम व्यवस्थित राहतं. जिऱ्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण असतात, त्यामुळे ना आपलं जे फा फॅट आहे ते म्हणजे फास्ट फास्ट जे आहे बर्न होतं, त्यामुळे पचन सुधारतं आणि खूप हेल्पफुल आहे. हळूहळू होतं पण रिझल्ट याचे खूप छान असतात. विदाऊट एनी साईड इफेक्ट जे आहे ते आपलं जे फॅट आहे पूर्ण शरीरावरचं छानपैकी बर्न करतं. गरम पाण्यामध्ये मी जिरेपूड टाकून असंच पिते. तुम्हाला तसं प्यायचं नसेल ना तर तुम्ही गरम पाण्यामध्ये एक चम्मच जिरं रात्रभर भिजवून सकाळी उपाशीपोटी जरी घेतलं ना खूप छान इफेक्ट होतात. पण माझ्या काही एवढं लक्षात राहत नाही, सो मी रात्रीचं झोपण्याआधी घेते. तुम्ही दोनपैकी कोणताही एक टाईम फॉलो करू शकता. खरंच खूप छान रिझल्ट आहे याचे. आणि चला आता खूप म्हणजे खूप महिने नाही वर्ष झाले मला आठवतच नाही मी कधी हातावर मेहंदी काढली होती ते. माझ्या भावाच्या लग्नात ना मी भरपूर तयारी केली होती. इवन मेहंदी काढण्यासाठीही मी खूप जास्त एक्सायटेड होते. पण माहीत आहे ना आपल्या घरचं लग्न असलं की भरपूर कामं असतात.
सो मला वेळच मिळाला नाही मेहंदी काढायचा आणि माझी ही इच्छा ना म्हणजे अपुरीच राहिली. सर्वजणी माझ्यासमोर मेहंदी काढत होत्या, मला फोर्सही करत होत्या, पण हातात कामं सोडून काही मेहंदी माझ्याने काढवलीच नाही. पण आज ना एक कोन सापडला अचानक अचानक आणि म्हटलं चला आज मेहंदी काढूयात, पण माहीत नाही रचेल का नाही, कारण माहीत म्हणजे मला आठवतही नाही मी हा कधी म्हणजे घरी आणला होता ते, पण तरी ट्राय करते आहे. आणि इतक्या दिवसानंतर कोन हातात धरल्यामुळे डिझाईनही तशी फारशी काही खूपच छान जमणार नाही आणि मी जास्त एफर्ट्स घेणारही नाही आहे, कारण मला माहीत आहे हा काही रचणार नाही. कारण मेहंदीचं ना थोडंसं जरी हाताला डाग लागला तर तिथे रचते, पण आज काही तसं होत नाही आहे, पण तरी इच्छा आहे तर म्हटलं काढूनच घ्यावी. आणि चला, असा होता माझा आजचा वर्षाचा पहिला दिवस. छान गेला, अगदी हसत खेळत गेला. ही इच्छा होती एक मेहंदी काढायची, तीही काढून झाली. आणि मला ना तुम्हाला big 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 thank you म्हणायचं आहे. काल खरंच थोडी डिमोटिवेट झाली होती मी, पण तुम्ही इतक्या छान छान म्हणजे खूप छान छान कमेंट केल्या, त्यामुळे माझा ना अगदी मूडच चेंज झाला. खूप मोटिवेट फील करते आहे मी आणि म्हणजे एनर्जेटिकसुद्धा. So thank you so much इतक्या छान छान सुंदर सुंदर कमेंट्स करण्यासाठी. तुमचं प्रेम असंच राहू द्यात. आणि खरंच मी म्हणजे भाग्यवान समजते की इतके छान लोक माझ्यासोबत जोडल्या गेलेले आहेत आणि मीही माझे हंड्रेड पर्सेंट देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. सो चला आता फायनली व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक शेअर कराच, पण त्यासोबत छान छान कमेंटही करा. आणि तुमच्याच कमेंटचा हा इफेक्ट आहे की मी आज इतकी खुश आहे. सो चला भेटूयात मग उद्या अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.